Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी मऊ लुसलुशीत अशी खिचडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. खूप साऱ्या टिप्स आणि खूपच छान ही खिचडी तयार होते. तर चला थोडाही टाईम न घालवता आपण रेसिपीकडे लगेच वळूया. तर इथे कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण अर्धी वाटी शेंगदाणे घालून घेऊया. खिचडी तुम्हाला किती लोकांसाठी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही इथे शेंगदाण्याचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता. शेंगदाणे इथे छान मंद गॅसवरती खरपूस मी भाजून घेणार आहे. तर आता शेंगदाणे भाजून झाल्यावरती इथे मी रात्रभर हा शाबूस तांदूळ छान भिजवून घेतलेला आहे. शाबूस तांदूळ भिजवताना नेहमी तांदळाच्या थोडंसं अगदी वरती पाणी ठेवायचं आहे, म्हणजे शाबूस तांदूळ हा एकदम परफेक्ट असा भिजला जातो आणि छान मऊसूत असा भिजला जातो. शाबूस तांदूळ छान मऊसूत भिजला की खिचडी छान मऊसूत होते आणि अगदी मोकळी सुटसुटीत होते. आता अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने मोकळा करून घेतलेला आहे मी आणि जो शेंगदाण्याचा कूट आपण करून घेतलेला आहे तो यामध्ये घालून घेऊया. खिचडीला नेहमी शेंगदाण्याचा कूट हा बारीक वाटा, म्हणजे खिचडी ही अगदी मऊसूत होते. जर तुम्ही ओबडधोबड शेंगदाण्याचा कूट घातला की तुमची खिचडी खायला इतकी चांगली लागणार नाही आणि मऊसूत देखील होणार नाही. एक मोठ्या आकाराचा बटाटा छान उकळून घेतलेला आहे मी. आता शेंगदाण्याचा कूट, बटाटा हे आपण छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं मी हे मिक्स करून घेते. आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण यामध्ये थोडासा अजून शेंगदाण्याचं कूट ॲड करूया. जर तुम्हाला देखील थोडा कमी वाटत असेल तर तुम्ही देखील थोडासा यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड करू शकता. तर इथे मी जवळजवळ चार चमचे शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे. आता गॅसवरती एक कढई तापत ठेवूया. कढई छान तापली की यामध्ये आपण दोन पळी तेल घालून घेऊया. जर तुम्हाला खिचडीमध्ये तूप आवडत असेल तर तुम्ही तुपामध्ये देखील खिचडी बनवू शकता, त्यामध्ये देखील खिचडी खूप छान लागते. आता तेल कडकडीत तापलं की यामध्ये आपण मिरचीचा ठेचा घालून घेऊया. तर इथे मी पाच ते सहा मिरच्या एकदम बारीक अशा वाटून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे खिचडीमध्ये मिरची कापून देखील घालू शकता, पण एकदा अशा पद्धतीने वाटून घाला, तुम्हाला नक्कीच ही पद्धत आवडेल. आता तेलामध्ये आपल्याला हा ठेचा छान फ्राय करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता एक तीस ते चाळीस सेकंद मी ही मिरची छान परतून घेतलेली आहे. आता जे शेंगदाण्याचं कूट आपण घालून खिचडी ठेवलेली, शाबूस तांदूळ ठेवलेला, तो यामध्ये घालून घेऊया आणि छान असा मिक्स करून घेऊया. अगदी हलक्या हाताने आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
खूपच मऊसूत अशी ही खिचडी तयार होते. ह्या पद्धतीने तुम्ही जर केली तर तुमची खिचडी कधीच फसणार नाही. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी छान अशी खिचडी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि पुन्हा व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. आता एक दोन मिनटासाठी आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ. तर तुम्ही पाहू शकता दोन मिनटं झालेले आहेत आणि खिचडीला वाफ देखील छान बसलेली आहे. खिचडी करताना नेहमी जाड भांड्याचाच वापर करा. जर पातळ भांडं घेतलं की खिचडी तुमची ही करपू शकते आणि कडक होऊ शकते, त्याच्यामुळे जाड भांड्याचा वापर करा आणि नेहमी ग्लास गॅस हा स्लो ठेवा, म्हणजे खिचडी ही खाली लागणार नाही. तर आता अजून आपली खिचडी ही फिफ्टी पर्सेंट इतपत शिजलेली आहे. आता यामध्ये आपण थोडीशी साखर घालून घेऊया. अगदी अर्धा चमचा इतकी साखर घातलेली आहे मी. नेहमी तुम्ही खिचडीत जर साखर टाकली की खिचडी खूप खायला चांगली लागते आणि नक्कीच तुमच्या खिचडीची चव ही दुप्पट होते साखरेमुळे. आता पुन्हा मिक्स करून आपण एक दोन मिनटं झाकण ठेवून पुन्हा छान वाफ बसून घेणार आहे, म्हणजे खिचडी ही छान मोकळी सुटसुटीत होईल आपली. तर इथे दोन मिनटासाठी मी झाकण ठेवून छान खिचडी शिजवून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी मोकळी सुटसुटीत थोडीसुद्धा चिकट न होणारी ही खिचडी तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.